नमस्कार. नवरात्रीचा उत्सव म्हणजे सगळीकडे एक वेगळंच चैतन्य असतं, नाही का? देवीची पूजा, उपवास, गरबा, पण या सगळ्याच्या पलीकडे काही घरांमध्ये अशा काही सुंदर परंपरा जपल्या जातात, ज्या या उत्सवाला आणखी खास बनवतात. आज आपण अशाच एका कमी माहिती असलेल्या पण खूप अर्थपूर्ण परंपरेबद्दल बोलणार आहोत आणि ती परंपरा म्हणजे फुलोरा.
आता अनेकांना प्रश्न पडला असेल की हा फुलोरा म्हणजे नेमकं काय? अहो, नवरात्रीच्या या 9 दिवसांच्या उत्सवात अशी एक परंपरा दडलेली आहे जी आपल्या श्रद्धेला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जाते. चला तर मग आज या परंपरेच्या मुळापर्यंत पोचूया.
तर बघा, नवरात्र म्हणलं की देवीची पूजा, व्रतवैकल्य हे सगळं आलंच. पण याच काळात अनेक घरांमध्ये कुळाचारानुसार सप्तमी किंवा अष्टमीच्या दिवशी एक खास विधी साजरा होतो आणि तोच म्हणजे हा फुलोरा.
फुलोरा म्हणजे खरं तर एक खास प्रकारचा नैवेद्य. यामध्ये करंजा, कडकपुऱ्या आणि साटोऱ्या यांसारखे तोंडाला पाणी सुटणारे पदार्थ बनवले जातात. देवघरात एक छोटीशी सुंदर अशी मंडपी उभारली जाते आणि हा फुलोरा देवीला मोठ्या श्रद्धेने अर्पण केला जातो. ही फक्त एक पूजा नाहीये, तर संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणणारा एक गोड सोहळा आहे.
आता या प्रथेमागची जी मूळ भावना आहे तिच्याकडे वळूया. हा नैवेद्य केवळ पदार्थांचा नाहीये, तर तो आहे आपल्या श्रद्धेचा, आपल्या समर्पणाचा. यामागे एक खूप खोल विचार दडलेला आहे.
हे संस्कृत वचन या परंपरेचा जणू आत्माच आहे. यथा देहे तथा देवे. या दोनच शब्दांमध्ये इतका मोठा अर्थ सामावला आहे, जो आपल्या जगण्याला एक नवी दिशा देऊ शकतो.
याचा अर्थ अगदी सोपा आहे, पण तितकाच महत्वाचा. जशी आपण आपल्या शरीराची काळजी घेतो, त्याला चांगलं, शुद्ध आणि ताजं अन्न देतो, अगदी तशीच देवाप्रती असलेली आपली भावना आणि आपण अर्पण करत असलेला नैवेद्यही पवित्र आणि शुद्ध असायला हवा.
यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय? तर देव काही प्रत्यक्ष येऊन खाणार नाहीये. तो स्वीकारतो तो आपला भाव, आपली समर्पणाची भावना. म्हणूनच शिळे किंवा उरलेले पदार्थ न ठेवता अगदी ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. हा ताजा नैवेद्य आपल्या शुद्ध भक्तीचं प्रतीक मानला जातो. फुलोऱ्याच्या या पवित्र भावनेनंतर नवरात्रीचा हा उत्सव हळूहळू त्याच्या सांगतेकडे म्हणजे शेवटच्या टप्प्याकडे वाटचाल करतो आणि ही सांगता होते घटविसर्जनाच्या विधीने. चला बघूया हा विधी कसा पार पाडला जातो.
हा सांगतेचा विधी अष्टमी किंवा नवमीच्या मंगलमय सकाळी सुरू होतो. शंखनादाच्या त्या पवित्र ध्वनीत देवीचा टाक घटावरून उचलला जातो. त्यानंतर अभिषेक आणि पूजेने देवीची आराधना केली जाते. नवमीची संध्याकाळ तर आणखीनच खास असते, जेव्हा कुमारिकांना आणि सुवासिनींना जेवायला बोलवून उत्सवाची गोड सांगता होते. आणि मग दसऱ्याच्या दिवशी या घटाचं नदीच्या प्रवाहामध्ये विसर्जन करून देवीला निरोप दिला जातो.
ह्या संपूर्ण विधीचा परमोच्च आणि सगळ्यात तेजोमय क्षण म्हणजे 21 दिव्यांनी केली जाणारी महाआरती. जरा विचार करा, त्या 21 दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालेलं घर. तो क्षण खरंच संपूर्ण वातावरणाला इतकं मंगलमय आणि ऊर्जावान बनवतो की काही विचारू नका.
आता विधीचा शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा भाग येतो, तो म्हणजे प्रसाद. पण थांबा, हा प्रसाद फक्त खाण्याची वस्तू नाहीये. यात आशीर्वाद आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी सामावलेल्या आहेत.
आणि मग येतो तो प्रसादाचा क्षण. पण हा प्रसाद म्हणजे काही खाण्याचा पदार्थ नाही, तर घटात पेरलेल्या धान्याला फुटलेले ते कोवळे हिरवेगार अंकुर. हे पवित्र अंकुर आधी देवी देवतांना आणि मग घरातल्या मोठ्या माणसांना आदराने दिले जातात. स्त्रिया ते अभिमानाने आपल्या केसात माळतात, तर पुरुष टोपीखाली किंवा कानावर ठेवतात. यातून एकोपा आणि निसर्गाशी असलेलं नातं किती सुंदर पद्धतीने जपलं जातं, नाही का?
आता या परंपरेतील एक आश्चर्यकारक पण तितकीच महत्त्वाची गोष्ट समोर येते. ही परंपरा फक्त श्रद्धेपर्यंत मर्यादित नाही, तर त्यात आपल्या पूर्वजांनी विज्ञानाची इतकी सुंदर सांगड घातली आहे की ते पाहून थक्क व्हायला होतं.
हो, हे अगदी खरं आहे. घटावरच्या या तृणांकुराचा, म्हणजेच धान्याच्या कोवळ्या रोपांचा रस काढून तो घरातल्या सगळ्यांनी प्यावा असं सांगितलं जातं. आजच्या काळात ज्याला आपण मोठ्या कौतुकाने वीटग्रास ज्यूस म्हणतो, त्याचे आरोग्यासाठी किती फायदे आहेत हे तर आपल्याला माहीतच आहे.
तर यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. फुलोरा आणि घटस्थापना ही परंपरा म्हणजे केवळ एक पूजा नाही, ती श्रद्धा, कौटुंबिक एकोपा आणि आरोग्य या सगळ्यांना जपणारं एक परिपूर्ण शास्त्र आहे.
आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. आपल्या इतरही अनेक परंपरांमध्ये असाच श्रद्धा आणि विज्ञानाचा सुंदर मिलाप दडलेला असू शकतो. फक्त तो शोधण्याची गरज आहे, नाही का?